हनुमंत जवळगा येथील श्री लक्ष्मण शक्ती महोत्सवानिमित्ताने कुस्त्याचा कार्यक्रम घेण्यात आला. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी कुस्त्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव गंगाधर फड हे अध्यक्षस्थानी होते. त्यावेळी पैलवान महाराष्ट्रातील नामवंत दीपक कराड, रामेश्वर गणेश काळे देवगरा या दोघांमध्ये अडीच तास कुस्त्यांचा सामना रंगला. त्यांनी शेवटपर्यंत समान समांतर कुस्ती खेळल्या. त्या दोघांचाही जोड काढले. दीपक कागणे, माळाकोळी, मुकेश श्रीमंगले इत्यादी पैलवान उपस्थित होते. त्यावेळी गावातील व्यक्ती उपस्थित होते. नारायण महाराज, विठ्ठल उदगिरे, सोमनाथ फड, श्रीपती बिडदे, चंदू फड, शिवाजी फड, दत्तू बिडदे, बालाजी नारायण चाटे, चंद्रशेखर राम केंद्रे, माकेगावकर, बब्रुवान बिडदे, विश्वासराव सोवाळे इत्यादी उपस्थित होते.
शक्ती महोत्सव निमित्त हनुमंत जवळगा नगरीमध्ये कुस्त्याचा कार्यक्रम झाला. त्यामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन सिद्धेश्वर केसरी दीपक भाऊ कराड आणि <coughs> गणेश भाऊ काळे येडशी केसरी यांची कुस्ती झाली. कुस्ती बराबरीमध्ये सुटली, त्यामुळे त्यांचा सत्कार करून गावकऱ्याच्या तर्फे सन्मान करण्यात आला.